श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगामुळे त्रस्त आहात का? तर घाबरता का याला? धानुका ॲग्रीटेकने एक बहुआयामी आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्यासाठी आणलेलं आहे, ज्याचं नाव आहे झेनेट. हे झेनेट प्लस एक बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. हे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगावर एक प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रण देणारं एक बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये दोन घटक आहेत, थायोफेनेट मिथाईल अडोतीस टक्के आणि कासुगामासिन दोन पॉईंट एकवीस टक्के एस सी फॉर्म्युलेशन. अतिशय जबरदस्त आणि प्रभावशाली बुरशीनाशक धानुकाने बाजारामध्ये आणला आहे. हे जवळपास सर्व पिकावर याचा आपण वापर करू शकता. सध्या कांदा, राजमा आणि हरभरा या पिकावर मोठ्या प्रमाणात बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, त्यासाठी आपण याचा वापर आपण निश्चित करू शकता. अतिशय जबरदस्त आहे. याचा वापर प्रति पंधरा लिटर पंपाला तीस एम एल याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव बघून कमी अधिक याचा वापर आपण करू शकता. अतिशय जबरदस्त आणि खतरनाक धानुकाचं झेनेट, जे देतं बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगापासून आणि प्रभावी नियंत्रण, म्हणजेच आपल्या पिकाला देतं झेड प्लस ची सुरक्षा. वापरायला हरकत नाही धानुकाचं झेनेट. असेल तर नक्कीच कॉल करा. हे आपल्याकडे चारशे एम एल पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.